भाजपाची सटाणा नगर परिषद निवडणूक तयारी गतिमान. नगराध्यक्ष व नगरसेवक इच्छुकांचा जिल्हाध्यक्ष कचवे यांच्या उपस्थितीत परिचय कार्यक्रम. आगामी सटाणा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आज इच्छुक नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवारांचा परिचय कार्यक्रम घेण्यात आला. या बैठकीस भाजपा जिल्हाध्यक्ष कचवे यांनी अध्यक्षस्थान भूषविले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली इच्छुक उमेदवारांचा परिचय करून घेण्यात आला. तसेच उमेदवार निवडीसंदर्भात पक्षाची नियमावली, अटी व निकष याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. जिल्हाध्यक्ष कचवे यांनी पक्षनिष्ठा, जनसंपर्क व विकासाभिमुख दृष्टिकोन हेच उमेदवार निवडीचे प्रमुख आधार असल्याचे सांगत सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम करण्याचे आवाहन केले. या बैठकीला तालुका व शहर पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने इच्छुक उमेदवार उपस्थित होते. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार यांच्यासह भैयासाहेब माळी.
आज सटाणा नगर परिषदेत चोवीस वार्डांच्या इच्छुक उमेदवारांच्या आज चो बारा प्रभागांच्या आणि चोवीस वार्डांच्या इच्छुक उमेदवारांच्या आज मुलाखती घेण्यात आल्या. आपले महाराष्ट्र प्रदेशाचे आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब, त्याच पद्धतीने आमचे उत्तर महाराष्ट्राचे नेते आदरणीय गिरीशजी महाजन, उत्तर महाराष्ट्राचे संघ सरचिटणीस आमचे विजयजी चौधरी साहेब, बागलाणचे विद्यमान आमदार आमचे दिलीपजी बोरसे साहेब, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे साहेब आणि आमचे सर्व मंडल अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे आणि मंडलांचे सगळे प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी संपूर्ण वार्डनिहाय इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेऊन त्यांचे फॉर्म भरण्यात आलेले आहेत आणि ते फॉर्म आम्ही या दोन दिवसामध्ये प्रदेशाला सादर करू. प्रदेश या नावांवर त्या ठिकाणी सर्वे करून जे सर्वेमध्ये चांगल्या पद्धतीने ज्यांना जन्मत असेल अशा उमेदवारांना भारतीय जनता पार्टीकडनं त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात येईल आणि अपेक्षा करतो की येणाऱ्या काळामध्ये सटाणा नगर परिषदेमध्ये संपूर्ण स चोवीसच्या चोवीस वार्डांमध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ फुललेलं राहील आणि महाराष्ट्रामध्ये सटाणा नगर परिषद एक नवीन क्रांती करताना दिसून येईल.